नमस्कार मंडळी, आपण आज अंड्याचा वेगळा प्रकार पाहूया. तर त्याला तुम्ही काय म्हणणार हे तुम्ही ठरवा. तर त्यासाठी मी 4 ब्रेड स्लाईस घेतलेले आहेत. येथे अंडी 4 घेतलेले आहेत. लाल तिखट 3 चमचे छोटे घेतलेत, मीठ चवीनुसार, कोथिंबीर थोडीशी घेतले, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, टमॅटो एक छोटी वाटी बारीक चिरलेला, कांदा एक छोटी वाटी, तेल घेतले आणि प्लेट घेतले. ह्याच्यामध्ये आता आपण ही अंडी फोडायची. बाउलमध्ये मी आता ही 4 अंडी फोडून घेते. अशा प्रकारे मी अंडी फोडून घेतलीत. ही अंडी सर्व फेटून घ्यायचे. ह्या चमचा किंवा काट्याच्या साहाय्याने हे सर्व असं फेटून घ्यायचं. त्याच्यामध्ये हे मीठ, घेतलेलं साहित्य, कांदा लसूण मसाला, हळद, धनेपूड, जिरेपूड, कोथिंबीर, टमॅटो, कांदा हे सर्व घालून मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लवकर मिक्स होते. सर्व आता मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेला आहे. काट्याच्या साहाय्याने लगेच होते, त्यामुळे असं करून घ्यायचं. हे बाजूला ठेवायचं. हे ब्रेड आहेत 4, तर ह्याचे तिरके कापून घ्यायचे. आपल्याला जसं आवडते त्या पद्धतीने कापलं तरी चालते. तर ह्या नाश्त्याला तुम्ही काय नाव देता ते पाहू. आपले असे 4 चे 8 तुकडे झालेले आहेत. आता तवा तापलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल घालून घेऊया. हे पसरून घेऊया थोडं, म्हणजे चांगलं भाजेल सगळीकडनं. आणि एक एक स्लाईस यात बुडवायचे. अशा पद्धतीने जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर मग ते फारच बुडते आणि मऊ होते. अशा पद्धतीने हे दोन दोन घातले तरी चालते किंवा एक एक घालून भाजलं तरी पण चालते. अशा पद्धतीने तर त्याच काट्याने मी साह्यानं, ह्या काट्याच्या साह्याने पलटी केलं मी, किंवा चमच्याच्या साह्याने सुद्धा करू शकता. झालेलं आहे, मी हे काढते. अशा पद्धतीने काढायचे टिश्यू पेपरवर, म्हणजे तेल सगळं निघून जाते. हा अंडा आणि ब्रेडचा नाश्ता झाला तयार. आवडला असेल तर तुम्हाला व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.